भाजपचा अजित पवारांनाही धक्का. सोलापूर जिल्ह्यात या आमदाराने भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजप, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला धक्का बसलेला आहे. माजी आमदार व अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार व सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, मोहोळचे शिवसेनेचे नेते नागनाथ क्षीरसागर, माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह बुधवारी भाजपमध्ये प्रवेश केला. माण खटाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी तसेच मराठवाड्यातील शिक्षक संघटनेच्या नेत्यांनी, त्याचबरोबर गेवराईतील माजी आमदार बदामराव पंडित हे शिवसेनेला रामराम ठोकत भाजपमध्ये नुकतेच दाखल झाले आहेत. भाजप प्रदेश कार्यालयातील बुधवारी झालेल्या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे स्वागत केले. यावेळी ग्रामविकास मंत्री व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, प्रदेश सरचिटणीस आमदार संजय केनेकर, अनुराधा चव्हाण, सचिन कल्याण शेट्टी आदी उपस्थित होते. राज्यात महायुतीचे सरकार सत्तेवर आल्याने शक्यतो एकमेकाच्या पक्षामध्ये फोडाफोडीचे राजकारण करायचे नाही असे सूत्र ठरले होते. पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अधिकाधिक ठिकठिकाणी भाजपला सत्ता काबीज करायची असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस या विरोधी पक्षामधीलच नव्हे तर महायुतीतील सहकारी पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट या पक्षामधील देखील माजी आमदार, नगरसेवक व पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये सामील करून घेण्यात आले आहे. भाजपला महाराष्ट्रात कुबड्याची आवश्यकता उरलेली नसून तो स्वबळावर उभा आहे, असे प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नवीन प्रदेश कार्यालयाच्या भूमिपूजन समारंभात नुकतेच वक्तव्य केले होते. त्याचेच प्रत्युत्तर दिसू लागले असून महायुतीतील पक्षामध्ये नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपमध्ये येत आहेत. मोहोळ तालुक्यातून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विक्रांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी संघटनेचे माजी प्रदेश अध्यक्ष अजिंक्य राणा पाटील, मोहोळचे तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, दीपक माळी, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष अस्लम चौधरी, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक भारत सुतकर, मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती धनाजी गावंडे, उपसभापती प्रशांत बचुटे, जिल्हा परिषद माजी सभापती जालिंदर भाऊ लांडे आदींचा समावेश आहे.